नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्षामध्ये काही पदार्थांना विशेष महत्त्व असतं आणि पितृपक्षात आवर्जून करावाच लागतो असा पदार्थ आज आपण बनवतोय. कमी साहित्यात, कमी वेळेत आणि वेगळ्या पद्धतीने झटपट तयार करणार आहोत. इथे मी पाव कप म्हणजेच 1/4 कप रोजच्या वापरातला तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी इंद्रायणी, आंबेमोहर किंवा बासमती तुकडा घेतला तरीही चालेल. मेजरिंग कप्सचा सेट नसेल तर घरातली रोजची आमटीची जी स्टँडर्ड साईजची वाटी असते तिने पाव वाटी तुम्ही तांदूळ घेतला तरीही चालेल. आता हा पाव कप तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेते. इथे पहा, तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला, यामधलं पाणी काढून घेतलं. चमचाभर तांदूळ बोलमध्ये राहू द्यायचे आणि बाकीचे तांदूळ आपल्याला कुकरमध्ये काढून टाकायचे आहे. उरलेल्या 1 चमचा तांदळाचं काय करायचं ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. 1 चमचा तांदूळ मी राहू दिला, बाकीचा कुकरमध्ये काढला. कुकरमध्ये काढलेल्या तांदळामध्ये ज्या कपने आपण तांदूळ मोजला त्याच कपने बरोबर 2.5 कप पाणी घालायचं आहे. 2 कप आणि अर्धा कप, हा पाव कप मापाचाच कप आहे. किंचित मीठ घालायचं आहे आणि मिसळून घ्यायचं. 2 मिनिटं हे आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण बोलमध्ये 1 चमचा तांदूळ उरवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 4 बदाम घालायचे आहे आणि सोबतच 4 काजू. त्यानंतर यामध्ये उकळतं गरम पाणी घालायचं आहे आणि झाकून 15 मिनिटं हे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. लगेच हे भिजले जातात. त्यानंतर कुकरमध्ये आपण पाणी, तांदूळ आणि किंचित मीठ घातलंय, याचा भात करायचा आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. लो मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून कुकर गार करायचा. कुकरमध्ये आपला भात शिजतोय आणि थोडासा तांदूळ आणि काजू बदाम भिजताय, तोपर्यंत मी अजून थोडेसे काजू बदाम चिरून घेणार आहे. मी सुरीने चिरत बसत नाही, माझ्याकडे हे बटाट्याचे चिप्स करण्याचं स्लायसर आहे, मी त्यावर करून घेते. बरेच जण मला विचारतात काजू बदाम कसे कट केले, म्हणून आज मी ही क्लिप ह्यामध्ये ॲड केलेली आहे. ड्रायफ्रुट्स कटरसुद्धा मिळतात, माझ्याकडे सुद्धा होतं पण ते तुटलं. काजू बदाम मी चिरून घेतले. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या होत्या. कुकर गार झालेला आहे आणि परफेक्ट असा भात शिजलेला आहे. 90% हा भात मस्त शिजला जातो. आता आपण हा कुकर परत गॅसवर ठेवणार आहोत. पाव कप आपण तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी अगदी योग्य प्रमाण म्हणजे अर्धा लिटर दूध यामध्ये घालायचं आहे. अर्धा लिटर दुधासाठी पाव कप तांदूळ हे अगदीच योग्य प्रमाण आहे. पितृपक्षामध्ये आवर्जून केली जाणारी तांदळाची खीर आपण आज करतोय. भात आणि दूध व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. खीर कधी मिळून येते मंडळी, किंवा परफेक्ट खीर कधी जमली असं म्हणायचं, तांदळातलं स्टार्च आणि दुधातलं फॅट एकजीव होऊन परफेक्ट कन्सिस्टन्सी जेव्हा येते ना, तेव्हा समजायचं की परफेक्ट आपली तांदळाची खीर झाली आहे. पुढे तुम्ही पहा परफेक्ट कन्सिस्टन्सी कशी येते. थोडेसे सुक्या मेव्याचे काप मी यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर 4 ते 5 केशर काड्या घालते. केशर घालणं ऑप्शनल आहे, नसल्यास नाही घातलं तरीही काहीच हरकत नाही.
व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता या दुधाला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर पुढची तयारी होईपर्यंत गॅस कमी करायचा. तर मंडळी, आपण तांदळामध्ये अर्धा लिटर दूध घातलंय आणि आता त्याला उकळी आली की मी गॅस कमी करेल. तोपर्यंत आपण जे काजू बदाम आणि तांदूळ 15 मिनिटं भिजवले होते ते परफेक्ट भिजले. भात शिजेपर्यंत भिजतात. बदामाचे साल आपल्याला काढून घ्यायचे. खिरीमध्ये दिसायला हे चांगले दिसणार नाही म्हणून आपण काढून टाकतोय. सहज हे गरम पाण्यामध्ये भिजले जातात आणि सालसुद्धा लगेच निघतात. चारही बदामांचे मी असेच साल काढून घेते. तर इथे बदामाचे साल काढून घेतले. पाण्यासकटच काजू बदाम आणि हा भिजलेला तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढतोय. पाणी जास्त असल्यास कमी करून घ्या. आता मिक्सरला याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची. तांदूळ आणि काजू बदामाची मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. तोपर्यंत खिरीला उकळी आली होती, मी गॅस कमी केला. एक 3-4 मिनिटं ही कमी आचेवर उकळली आहे. आता यामध्ये ही तांदळाची आणि काजू बदामची पेस्ट घालायची. ही पेस्ट अशी वरतून घातली आणि 3-4 मिनिटं शिजवलं की 3 ते 4 मिनिटात एकसंध खीर आपली तयार होते. तांदळातलं स्टार्च आणि दुधातलं फॅट एकजीव होतं आणि परफेक्ट खीर तयार होते. चमचाभर पाणी मिक्सरच्या भांड्यात विसळून यामध्ये घालते. त्यानंतर चवीनुसार साखर घालायची. इथे मी अर्धा कप साखर घातली आहे. परफेक्ट गोडी येते. छान एकजीव करायचं आहे आणि लो मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे किंवा कमीत कमी 5 मिनिटं. परफेक्ट खीर शिजली जाते. तांदळाची पेस्ट जी घातलेली आहे ती सुद्धा परफेक्ट शिजते, लवकर शिजते. 5 मिनिटं उकळून घेते. तर मंडळी, इथे पहा मंद आचेवर एक 5 मिनिटं खीर उकळली आणि आधी कशी कन्सिस्टन्सी होती आणि आता कशी तुम्ही पाहू शकतात. खीर मस्त मिळून आली आहे, एकसंध झालेली आहे. जी तांदळाची पेस्ट घातली होती ती सुद्धा परफेक्ट शिजलेली आहे. पितृपक्ष विशेष आवर्जून केली जाणारी तांदळाची खीर इथे तयार आहे. गॅस बंद करायचा. इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर कुकरचं झाकण लावून 10 मिनिटं हा कुकर असाच बाजूला ठेवायचा. याने खीर अजून जास्त छान कन्सिस्टन्सीची होते आणि चवसुद्धा मस्त लागते. लक्षात ठेवा, गॅस बंद केला. तर मंडळी, गॅस बंद करून झाकण लावून कुकर आपण 10 मिनिटं बाजूला ठेवला होता. वाफ वगैरे यामध्ये काहीच भरली जात नाही. झाकण उघडून पाहूया. पाहू शकतात परफेक्ट कन्सिस्टन्सीची सुमधुर दाटसर अशी तांदळाची खीर तयार आहे. माझी फक्त वेलची पूड घालायची राहिली होती. इथे मी पाव चमचा वेलची पूड घालून एकजीव केलं. गॅस बंद केल्यानंतर तुम्ही लगेच वेलची पूड घाला आणि मग झाकण ठेवून म्हणजे झाकण लावून 10 मिनिटं बाजूला ठेवा. मी विसरले म्हणून आत्ता घातली आहे. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये माझ्या या पद्धतीने ही दाटसर एकसंध सुमधुर अशी तांदळाची खीर नक्की करून पहा. चवीला अप्रतिम लागते. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी पितृपक्ष विशेष झटपट तयार होणारी पाटवडी कशी करायची तिची रेसिपी दाखवली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.